Belgaum शहरातील तानाजी गल्ली रेल्वे गेट नुकतेच कायमस्वरूपी बंद करण्यात आले असून त्या ठिकाणी लोखंडी सळीसह भिंत उभारण्यात आली आहे. या निर्णयामुळे स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. आज सकाळी रेल्वे विभागाने पादचाऱ्यांसाठी खुला ठेवलेला रस्ता देखील बंद केल्यानं परिसरात नागरिक संतप्त झाले. यामुळे दैनंदिन प्रवास, विद्यार्थी, व्यापारी, ज्येष्ठ नागरिकांसह सर्वांनाच याचा फटका बसत आहे. पायी जाण्या येण्यासाठी रस्ता मोकळा करा या मागणीसाठी नागरिकांनी तब्बल तासभर रेल्वे मार्गावर आंदोलन करत रेल्वे वाहतूक ठप्प केली होती. आंदोलनाच्या दबावानंतर रेल्वे प्रशासनाने तात्पुरते पादचाऱ्यांसाठी रस्ता खुला केला आहे. या संपूर्ण प्रकरणावर उद्या मंगळवारी सकाळी दहा वाजता अधिकृत बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे.
एक नाही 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 उद्या एक गोष्ट सांगतोय का, उद्या ही सगळीच पब्लिक येणार आहे. फक्त आज जाऊन बोलणार आहेत की नाही, ती चौघात जाऊन बोलायची आहे. ती जर त्यांनी जेव्हा त्या टायमिंगला त्यांनी जर ओके म्हटले तर तेच म्हणणं येऊन आहे ना समोर सांगायचं. सगळे जर ओके झाले तर तिकडनं बाजूला हटवूया, नाही तर हाय ते त्यांच्याकडे आणि मागणी करता येते ना, कारण शेवटी आपला टाइम आहे.
मी ते मगाशी मी तेच म्हटलो की तो ऑफिसर तेच सांगितलं, तुम्ही सकाळी साडेदहाला या तिथे.
नाही, पण बरोबर आहे, पण हे ते काढल्याशिवाय मी इकडे हलत नाही. ते काढतो म्हटलं नाही, ते पण काढायला सांगितलंय.
काढले की हो तिकडे ते पण सांगितले त्यांना, तुम सर निकालने के लिए देता हूँ, आप लोग कल आके बात करो.
हा, मग ते काढून दे. हा, ठीक आहे ना, मग ते सांगायला की आता झालं, पण उद्या तुम्ही सकाळी दहा वाजता या.
आम्ही इथे दहाला म्हणजे इथे हजर आहे, पण प्रत्येक गल्लीतनं येताना
येस. आता काढाले काढाले काढल्याशिवाय जायचं नाही आहे.
वो उतना निकाल दो, कल उनके साथ बात मैं भी
झालं, पण उद्या सकाळी दहा वाजता सगळेजण या.
होने के बाद में उसका आगे.
या प्रश्नावर या बैठकीतून तोडगा निघतो की नाही याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिलंय.